ची वाट बघत असलेल्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. आत्ताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आपल्या राज्याचे कृषीमंत्री दत्ताभाऊ भरणे यांच्या हाताच मीटिंग झाली आहे. त्या मीटिंगमध्ये राज्यातील पंधरा जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपाचे आदेश अधिकाऱ्यांना या ठिकाणी देण्यात आले आहे. यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं दोन हजार पंचवीसच्या मे महिन्यामध्ये नुकसान झाले, तसेच ज्या ज्या शेतकऱ्यांना दोन हजार चोवीसचा पीक विमा कमी मिळालेला आहे, अशा सर्व शेतकऱ्यांना पीक विमा वाटपाचे आता अधिकाऱ्यांना हे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे आता या ठिकाणी चोवीस तासाच्या आतमध्ये या पंधरा जिल्ह्यामध्ये आता या ठिकाणी आता पीक विमा वाटप होणार आहे. त्यानंतर पुढील आठवड्यामध्ये उरलेल्या पंधरा जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी पीक विमा वाटप हो करा असं टोटल तीस जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जी आर आता सरकारच्या माध्यमातून काढण्यात आला आहे. आता या तीस जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपाचे आदेश या ठिकाणी शेतकरी मित्रांना देण्यात आलेले आहे. गेले दोन महिने झालं शेतकरी पीक विमा कधी येणार आहे, कधी याची वाट बघत होते. अखेर पीक विमा वाटपाला सरकारच्या माध्यमातून आता सुरुवात या ठिकाणी करण्यात येत आहे. यामध्ये काही शेतकऱ्यांना पाच हजार रुपये पीक विमा मिळणार आहे, तर काही शेतकऱ्यांना दोन हजार रुपये पीक विमा मिळणार आहे. दोन हजार चोवीसच्या त्या ठिकाणी पीक विमा कमी मिळाला आहे, त्या शेतकऱ्यांना आता पंधरा ते वीस हजार रुपयेपर्यंत पीक विमा वाटपाचे आदेश या ठिकाणी आता देण्यात आल्याचे अपडेट समोर आलेले आहे. तुमचं पीक नेमकं कोणतं आहे यावरती आता तुम्हाला पीक विमा किती मिळणार आहे हे आता या ठिकाणी समोर आलेलं आहे. तुमच्या पिकावरती म्हणजे तुमचं पीक त्या ठिकाणी आता ज्वारी होतं, बाजरी होतं, सोयाबीन होतं, कापूस होतं, हळद होते, तूर होती, मूग होतं, मटकी होतं, कांदा, अशा प्रकारे तुमची पिके ज्या ज्या ठिकाणी तुम्ही पीक विम्यामध्ये नोंदवले आहेत त्या वेगळ्या पिकानुसार वेगवेगळा पीक विमा चोवीस तासाच्या आतमध्ये तुमच्या बँकेच्या खात्यावरती सोडण्याचा आदेश या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आता देण्यात आलेले आहे. बघा, तुम्ही लक्षात ठेवा, आता राज्य सरकारकडे निधी कमी असल्याने राज्य सरकारने दोन हजार चोवीसमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पिकाचं नुकसान झालं होतं, तर निधी कमी असल्याने त्यांनी फक्त अर्ध पीक विमा मागच्या त्या ठिकाणी दोन हजार पंचवीसच्या दोन तीन महिन्याच्या पाठीमागे तुम्हाला पीक विमा जो आता तर अर्धा पीक विमा दिला होता, उरलेला होता अर्धा पीक विमा या ठिकाणी आता चोवीस तासाच्या आतमध्ये सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सोडण्याचा ऑर्डर या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कोणत्या पंधरा जिल्ह्यामध्ये आता या ठिकाणी पीक विमा जमा होतोय हे सुद्धा तुम्हाला आता इथे बघणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता त्या ठिकाणी मोठा दिलासा देणारी बातमी राज्य सरकारच्या माध्यमातून आता आलेली आहे. तुमचं दोन हजार चोवीसमध्ये तूर पिकाचं नुकसान झालं असेल, बाजरीचं पिकाचं नुकसान झालं असेल, या ठिकाणी हे नुकसान झाले असेल, अजून पण पिके सांगणार आहे, त्या पिकामध्ये जर तुमचं नुकसान झालं असेल आणि दोन हजार चोवीसचा जर पीक विमा सरकारने सांगितलं आहे की तुम्हाला अर्धा सोडलाय, त्या ठिकाणी निधी कमी असल्याने अर्धा सोडला होता, अर्धा पीक विमा देखील चोवीस तासाच्या आतमध्ये सोडणार असल्याची मोठी माहिती या ठिकाणी पंधरा जिल्ह्यासमोर आता येत आहे. आता बघा, ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झाले, कांदा पिकाचं नुकसान झाले, हळद पिकाचं नुकसान झाले, सोयाबीन असेल, कापूस असेल किंवा इतर पिकाचं नुकसान त्या ठिकाणी दोन हजार चोवीसला झालं असेल, त्या ठिकाणी तुम्हाला त्या पीक विमा दोन हजार चोवीसलाच मिळाला आहे, परंतु अर्धा पीक विमा मिळाला आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. यामध्ये फळाचा जर विचार केला, आंब्या पिकाचे सर्वात जास्त त्या ठिकाणी आता नुकसान झाल्याचं सांगण्यात आले. कारण दोन हजार चोवीसचा जर पाऊस काळ बघितला तर दोन हजारच्या पंचवीसपैकी दोन हजारचा पाऊस काळ त्या ठिकाणी जास्त होता, त्यामुळे आंबा पिकाचे त्या ठिकाणी सर्वात जास्त नुकसान झाले. डाळिंब असेल किंवा इतर कोणतेही फळबाग असतील तर तुम्ही पीक विम्यामध्ये जे काही तुमच्या शेतामधील पिके नोंदवलेत त्यांना तुमच्या खात्यामध्ये चोवीस तासाच्या आतमध्ये पीक विमा जमा करावा असं यामध्ये सांगितलं आहे. फक्त या पंधरा जिल्ह्यामध्ये पीक विमा सोडण्यात येणार आहे हे सुद्धा सरकारच्या माध्यमातून आता सांगण्यात आले आहे. यामध्ये सोयाबीन, कापूस, बाजरी, ज्वारी, कांदा, तूर, मटकी, मूग या पिकांसाठी सर्वात जास्त पीक विमा मंजूर करण्यात आल्याचं या ठिकाणी आता मोठे अपडेट आहे. पीक विमा मिळणार आहे, पीक विमा मिळणार अशा बातम्या पसरत होत्या. त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आपल्या राज्याचे आत्ताच म्हणाले कृषी मंत्री आता दत्ताभाऊ भरणे यांच्या माध्यमातून हा सर्वात मोठा निर्णय शेतकऱ्यांसाठी आता घेण्यात आलेला आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार चोवीसमध्ये पीक विमा भरलेला होता त्यांना फक्त अर्धाच विमा दिला असल्याचे देखील या ठिकाणी आता समोर आलेलं आहे. आता त्या शेतकऱ्यांना सुद्धा आता या हा पीक विमा सोडला जाणार आहे. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांचा आता दोन हजार पंचवीसच्या मे महिन्यामध्ये तुम्हाला आठवलं असेल की खूप सारा पाऊस पडला होता, असं बुलढाणा असेल, बिल्ड बीड असेल या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक नुकसान झाल्याची नोंद या ठिकाणी झाली आहे. मग त्या शेतकऱ्यांना सुद्धा हा पीक विमा सोडणार असल्याचे सांगितले, परंतु फक्त याच पंधरा जिल्ह्यामध्ये आता पीक विमा चोवीस तासाच्या आतमध्ये त्या ठिकाणी बँकेच्या खात्यावरती डायरेक्ट डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर करण्याचं डेबिटीच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी पीक विमा मिळणार असल्याची मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेले आहे. चोवीस तासामध्ये हा पीक विमा सोडणार असल्याचे सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले, परंतु फक्त पंधरा जिल्ह्यामध्ये हा पीक विमा या ठिकाणी चोवीस तासाच्या आतमध्ये जमा होतोय. आता बघा शेतकरी मित्रांनो, पीक विमा या ठिकाणी शेतकऱ्यांना सरसकट सर्वांना आहेत, परंतु आता राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये हा पीक विमा मिळणार सुद्धा नाही असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले. त्याचं कारण सुद्धा सरकारने स्पष्टपणे या ठिकाणी जाहीर केलं आहे. आता बघा, सर्व शेतकऱ्यांचा हा पीक विमा मिळणारच नाही असं सांगण्यात आले. आता या पाच प्रकारच्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नसल्याचं सुद्धा यामध्ये आता सांगण्यात आले. यामध्ये दोन याद्या सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आल्या आहे, एक पात्र यादी आणि एक अपात्र यादी. अनेक शेतकऱ्यांच्या यामधून अपात्र देखील केले जाणार आहे. सरकारच्या माध्यमातून आता सांगण्यात आले आहे. यामध्ये जवळजवळ साडेतीन लाख शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहणार आहेत, म्हणजेच त्यांना अपात्र केले जाणार आहे. म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचे शेती पिकाचं नुकसान झालं आहे आणि त्यांना लाभ जो आहे तर तो कमी मिळाला आहे असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. त्या पूर्ण पीक विमा मिळाला नव्हता, फक्त अर्धाच मिळाला होता. त्यांना पीक विमा आता मिळणार आहे, परंतु फक्त याच शेतकऱ्यांना हा लाभ मिळाला आहे, मिळणार आहे. त्यामुळे सर्वात पहिल्यांदा आपण पाहून घेऊया की कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही. आता शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी शेतकऱ्यांना अनेक समस्या होते की आम्हाला पीक विमा मिळाला नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, पीक विमा जो आहे तर ते चोवीस तासाच्या आतमध्ये पीक विमा मिळणार आहे, परंतु फक्त याच शेतकऱ्यांना मिळणार आहे. चार ते पाच प्रकारचे शेतकरी यामधून काढले जाणार आहेत. तातडीने एक मीटिंग घेऊन त्या ठिकाणी सरकारने एक मीटिंग घेतली आहे. त्या मीटिंगमध्ये आता बघा, कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये एक बैठक झाली आणि त्यामध्ये सांगण्यात आले की आता हे चार ते पाच प्रकारचे शेतकरी सोडून आता इतर सर्व शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा सोडण्यात त्या ठिकाणी येणार आहे. बघा आता बघा कोणकोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा नाही, कारण तुमचं जर वय अपात्र यादीमध्ये नाव असेल तर तुम्हाला सुद्धा पीक विमा सरकारच्या माध्यमातून सोडला जाणार नाही. याचं कारण सुद्धा सरकारने आता स्पष्ट केलं आहे, ते म्हणजे अनेक शेतकरी चुकीच्या मार्गाने पीक विमा घेत होते. तुम्ही बातम्या सुद्धा अनेक ऐकल्या असणार आहे. चुकीच्या मार्गाने पीक विमा घेतलेल्या शेतकऱ्यांना आता त्या ठिकाणी कारवाई सुद्धा करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आता सांगितलं होतं. तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी टी व्ही चॅनल आता बातम्या देखील या पाहिल्या असणार आहेत. त्यामुळे मागील पाच वर्षामध्ये जर गैरमार्गाने चुकीच्या पद्धतीने ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा घेतलाय त्यांची सखोल चौकशी करून हा पीक विमा त्या ठिकाणी कोणी कोणी चुकीच्या मार्गाने घेतलाय त्या शेतकऱ्यांवर कारवाई केली जाणार आहे. चोवीस तासाच्या आतमध्ये पीक विमा सोडण्याचा आदेश मुख्यमंत्री साहेबांकडून आले आहे. मग कोणत्या शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळतो याची यादी आता या ठिकाणी समोर आली आहे. पंधरा जिल्ह्यांची आता या यादी या ठिकाणी समोर आली आहे. बघा आता बघा चार ते पाच प्रकारचे शेतकरी पीक विमा घेण्यासाठी पात्र राहणार नाहीत असं सरकारने स्पष्टपणे या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. कोणते शेतकरी आता पीक विमा घेण्यासाठी पात्र नाहीत हे तुम्हाला या ठिकाणी आता सांगत आहे. त्यानंतर लगेच तुम्हाला कोणत्या पंधरा जिल्ह्यामध्ये पीक विमा सोडण्यात येतोय बघा, चोवीस तासाच्या आतमध्ये पीक विमा सोडण्यात येतोय असं सांगण्यात आले. कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा सोडण्यात येतोय हे आता या ठिकाणी सांगणारच आहे. तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे कोणते सहा जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यामध्ये पीक विमा आता अजिबात मिळणार नाही असं सांगण्यात आलं आहे. तर बघा, त्यामुळे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा सोडण्यात येतो याची यादी तर तुम्हाला सांगणारच आहे, परंतु चार ते पाच प्रकारच्या शेतकऱ्यांना हा पीक विमा सोडण्यात येणार नाही असं सांगण्यात आलं आहे. त्यामधील पहिला शेतकऱ्यांचा प्रकार आहे तो म्हणजे आता बघा, पहिला शेतकऱ्यांचा प्रकार आहे तो म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांनी आत्तापर्यंत कॅनलच्या साईडची सरकारची जमीन दाखवून चुकीच्या मार्गाने पीक विमा मिळवलेला आहे, आत्तापर्यंत त्यांना पीक विमा त्या ठिकाणी आता अशा पद्धतीने चुकीच्या मार्गाने पीक विमा त्यांनी मिळवलाय, त्यांना पीक विमा मिळणार नाही असं सांगण्यात आलं आहे. कारण शेतकऱ्यांनी काय केलंय की जास्त पीक विमा मिळवा, जास्त पैसे मिळावे, त्यांनी आतून कागदपत्रे खोटी काढली आहेत आणि त्यांनी कॅनलच्या साईडची सरकारची जमीन असते त्यांनी दाखवले आहे. म्हणजे चुकीच्याच मार्गाने त्या ठिकाणी कागदपत्रे त्या ठिकाणी आतून पैसे देऊन त्या ठिकाणी काढल्याचं आता समोर आले. आतापर्यंत त्यांनी अशा प्रकारचे पीक विमा घेतला आहे. यामध्ये सर्वात जास्त बीड जिल्ह्याचा नंबर लागलेला आहे असं सुद्धा या ठिकाणी समोर आलं आहे. या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पीक विमा बोगस पद्धतीने शेतकऱ्यांनी घेतलेला असल्याचं सरकारच्या लक्षात आलेलं आहे. ठिकाणी चौकशीच्या माध्यमातून सगळं त्यामुळे सुद्धा शेतकऱ्यांना कारवाई करणं असं सुद्धा सरकारच्या माध्यमातून आता सांगण्यात येते. त्यामुळे तुम्ही शेतकरी असाल आणि बीड जिल्ह्यात असाल तर तुमची तुमची चौकशी करूनच तुम्हाला पीक विमा या ठिकाणी मिळणार आहे. कोणत्या शेतकऱ्यांना किती पीक विमा मिळणार हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पुढे सांगणार आहे. तसेच आता दुसऱ्याच नंबरच्या शेतकऱ्यांचा प्रकार आहे तो म्हणजे अनेक शेतकऱ्यांनी काय केले, रस्त्याकडची जी सरकारची जमीन असतील तर ती सरकारी जमीन पीक विम्यासाठी नोंदवली आहे आणि ह्या ठिकाणी पीक विमा त्यांनी मागील पाच वर्षामध्ये खूप सारा घेतला आहे. अशा शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार नाही असं सरकारच्या माध्यमातून आता सांगण्यात आले आहे. आता तीन नंबरच्या शेतकऱ्यांचा जो प्रकार आहे तो म्हणजे अनेक शेतकऱ्यांनी काय केले की एवढा मोठा घोटाळा केलाय की त्यांनी डायरेक्ट सरकारची गायरान जमीनच पीक विम्यासाठी त्या ठिकाणी आता दाखवलेली आहे. तर बघा, त्यांनी डायरेक्ट सरकारची गायरान जमीन पीक विम्याच्या त्या ठिकाणी आता दाखवलेली आहे, पीक विम्यासाठी त्या ठिकाणी आता दाखवलेली आहे. अशा शेतकऱ्यांवर कारवाई करणार असल्याचं या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. कारण गायरान जमीन सरकारची असते आणि यावरती जर कोणी पीक विमा घेतला आणि सरकारला फसवलं तर त्यांच्यावर कारवाई करणार असं मुख्यमंत्री यांनी सांगितलं आहे. मग आता कोणत्या पंधरा जिल्ह्यामध्ये येणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी बाहेर काढले जाणार आहे, तुम्ही या ठिकाणी आता लक्ष देऊन बघायचं आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, तुमच्यावर जर घरामध्ये पिवळे व केशरी रेशन कार्ड असेल, बघा तुमच्या जिल्ह्यामध्ये पिवळे व केशरी रेशन कार्ड असेल तरच तुम्हाला लाभ मिळणार आहे. जर तुमच्या घरामध्ये पिवळे व केशरी रेशन कार्ड नसेल तर तुम्हाला पीक विमा मिळण्याची येणार आहे. कारण सरकारने स्पष्टपणे आता सांगून टाकले की कोणत्याही योजनेचा सरकारी लाभ आता तुम्हाला घ्यायचा असेल तर फक्त गरीब आणि गरजू शेतकऱ्यांनाच मिळेल. मग तर ती पीक विमा असू द्या, पी एम किसान योजना असू द्या ना नमो शेतकरी योजना असू द्या किंवा लाडकी बहीण योजना असू द्या, कोणतीही सरकारी योजनाचा लाभ तुम्हाला पाहिजे असेल तर फक्त गोरगरीब आणि गरजू शेतकऱ्यांनाच द्यायचा असं सरकारने ठरवले. त्यामुळे तुमच्या घरामध्ये पिवळे व केशरी रेशन कार्ड असेल तरच तुम्हाला या ठिकाणी पीक विमा मिळण्यामध्ये चान्स मिळणार आहे. कारण गरीब शेतकऱ्यांना हा लाभ आता मिळणार असं सांगितले. कारण पिवळे व केशरी रेशन कार्ड आम्ही त्याच नागरिकांना देतो जे शेतकऱ्यांना वार्षिक उत्पन्न अडीच लाखपेक्षा कमी आहे असं सरकारच्या माध्यमातून आता सांगण्यात आले. मग आता कोणत्या शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार आहे आणि कोणत्या पंधरा जिल्ह्यामध्ये मिळणार आहे? बघा, आता सर्वात पहिल्यांदा हा पीक विमा ज्या ज्या ठिकाणी मागच्या वेळी जमा झाला होता तो जिल्हा म्हणजे वाशिम जिल्हा. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचे जिल्हे यामध्ये असेल तर तुम्हाला हा लाभ नक्की मिळणार आहे. तुमचा जिल्हा यामध्ये आहे का काळजीपूर्वक बघायचं आहे. आता बघा, पहिला जिल्हा सांगण्यात आला आहे वाशिम जिल्हा. दुसरा जिल्हा सांगण्यात आला आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये सर्वात पहिल्यांदा पीक विमा मागच्या वेळी देखील जमा झाला होता. आता सध्या सर्वात पहिल्यांदा पीक विमा या ठिकाणी. त्यानंतर पुढचा जिल्हा बघा, तो सांगण्यात आला आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे बघा सुद्धा जिल्हा महत्त्वाचा आहे तो म्हणजे सिंधुदुर्ग. त्या ठिकाणी या रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा सांगण्यात आला आहे तो म्हणजे सातारा, कोल्हापूर. त्यानंतर पुढचे जिल्हे सांगण्यात आला आहे बुलढाणा. त्या ठिकाणी आता बघा बुलढाणा जिल्हा असेल, जालना असेल, बीड असेल या जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळणार आहे. परंतु बीड जिल्ह्यामध्ये थोडी चौकशी करूनच हा पीक विमा सोडला जाणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो तो सांगण्यात आला आहे सोलापूर असेल, तसेच यामध्ये नांदेड असेल. त्या ठिकाणी आता पुढचा जिल्हा सांगण्यात आला आहे त्या ठिकाणी अकोला या जिल्ह्यामध्ये पीक विमा या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा सांगण्यात आला आहे तो म्हणजे आहे तो महत्त्वाचा जिल्हा आहे गडचिरोली. त्या ठिकाणी नंदुरबार. त्या ठिकाणी पुढचा जिल्हा सांगण्यात आला आहे तो म्हणजे अत्यंत महत्त्वाचा आहे, पाऊस काळ कमी असतो त्या ठिकाणी पीक विमा बघा लातूर असणार आहे. त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो तुमचा जिल्हा यामध्ये नसेल तर तुम्हाला सुद्धा पुढील आठवड्याच्या आतमध्ये हा पीक विमा सोडण्यात येणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, तुम्ही आधार कार्ड बँकेला लिंक करून घ्या, नक्कीच पीक विमा देखील तुमच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा करण्यात येणार आहे. प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.